नमस्कार शेतकरी मित्रांनो, इंडियन क्रॉप कल्चर ही कंपनी मागील 10 वर्षापासून कार्यरत असून कंपनी आपल्यासाठी घेऊन आली आहे एक अद्वितीय प्रोडक्ट एक्सपर्ट स्टार प्लस, ज्यामध्ये 12 प्रकारचे amino acid, vitamin B1, vitamin B2 आणि व्हिटॅमिन B12 इत्यादी घटक आहे. स्टार प्लस फवारणीमुळे पिकाची शाखीय वाढ होऊन फांद्यांची संख्या वाढते. अल्पकालीन व दीर्घकालीन पिकांना आणि संत्र्यासारख्या फळझाडांना सुद्धा भरपूर प्रमाणात फुले लागतात. फुलांची गळ कमी होते. फुलांचे फळात रूपांतर होण्याच्या क्रियेला चालना मिळते. पिकाची चयापचयाची क्रिया सुधारून पिकाचा दर्जा सुधारतो. कपाशी, मिरची, सोयाबीन, भाजीपाला वर्गीय पिके व फळवर्गीय पिकांना स्टार प्लस अत्यंत फायदेशीर आहे. हो, स्टार प्लसचा आणखी एक फायदा म्हणजे स्टार प्लस हे पिकाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये फवारता येते. जसे पिकाला जास्त पाणी झाल्यास, पिकाला कमी पाणी झाल्यास, पीक पिवळे पडल्यास, फुलगळ होत असल्यास, फुलांची संख्या वाढवायची असल्यास व पिकाला तणनाशकाची बाधा झाल्यास रामबाण उपाय म्हणून स्टार प्लस फवारता येते. म्हणूनच म्हणतो शेतकरी मित्रांनो, ICC चे स्टार प्लस वापरा व भरघोस उत्पादन घ्या. स्टार प्लस म्हणजे पिकाची संजीवनी, थेंबा थेंबात चैतन्य.